निळ्या सावळ्या आभाळातील भिरभिरणार पाखरू. निळ्या सावळ्या आभाळातील भिरभिरणार पाखरू, मला ओल्या हिरव्या रानातील बागडणार कोकरू. कुठे हरवले सगळे सोबती, कुठे उडाला थवा. कुठे हरवले सगळे सोबती, कुठे उडाला थवा. रातीच्या अंधारी एकटा चमचमता काजवा. सांज सकाळी तीच कहाणी, तरीही नवी नवीशी. प्रत्येकातच खास काही जे नसते तर पाशी.
नाही, किती भयानक स्वप्न होत हे. मला पण वाटतंय का मी चुकीची वागले म्हणून. मी आताची आता मी दीदीची आणि वैदेहीची माफी मागते, कारण की मी चुकले.
आज का मग तुझी इच्छा झाली गच्चीवर जायची अचानक?
असंच. अरे आज रविवार पण आहे ना आणि सुट्टी पण आहे ना.
हा.
वैदेही, जा अबोलीला जाऊन बोलून आण. ती एकटीच खाली असेल ना?
ठीक आहे दीदी, मी आत्ता बोलून आणते.
अगं वैदेही थांब, मी बोलवून आणतो अबोलीला.
ठीक आहे चालेल, तूच जा.
आता मी अबोलीला बोलवायला तर खाली चाललंय, पण आता मी परत वर येणार नाही, कारण की माझ्या डोक्यामध्ये असा काही प्लॅन शिजतोय जेणेकरून आता हा साथ देऊ शकेल. मी आता अबोलीला खाली खाली जाऊन बोलवून घेतो वर, पण मी काय परत वर येणार नाही. गिरिजा आणि वैदेहीने तर मला एक चान्सच दिलाय अबोलीला त्रास द्यायचा आणि अबोलीला गिरिजा आणि वैदेहीविषयी भडकवायचा.
ज्यांच्यामुळे मी मी आज या घरात आहे त्यांच्याशीच मी चुकीची वागली. मला त्यांची माफी मागायलाच हवी. दीदी, वैदेही, दादा कुठे गेले?
उठलीस अबोली?
दादा, कुठं होतास तू?
अगं मी, गिरिजा आणि वैदेही आम्ही तिघं गच्चीवर गेलो होतो असंच फिरायला. आज रविवार आहे ना, सुट्टी आहे गिरिजाला म्हणून.
हो का? मग मला का नाही उठवलं?
अगं हो, मी तेच सांगायला खाली आलो होतो. तर गिरिजानी आणि वैदेहीने तुला वर टेरेसवर बोलवलंय.
मला का?
हो तुलाच. जा टेरेसवर, ते तुझी वाट बघत असतील.
ठीक आहे दादा. दादा, तू येत नाहीये का वर?
नाही नाही, तू जा.
गेली. आता मला माझा प्लॅन करता येईल. आता मी पण काय घरात थांबणार नाही, मी पण वरच जाणार आहे, पण अबोलीला न कळू देता. आणि मग माझा पुढचा प्लॅन मला करायला सोपा पडेल. किती गोळी ही. हं. अबोली आता मर म्हणावा एकटीच गच्चीवर.
अरे, दरवाजा लावण्याचा आवाज कसं काय आला?
गिरिजा दीदी, वैदेही, कोण आहे? हा दरवाजा कोणी लावून घेतला आता?